आणि खालची रूम ना आमची म्हणजे पूर्ण किचनचा एरिया आहे. बघताय कशा प्रकारे एकदम मस्त आम्ही सर्व गोष्टी मॅनेज करून ठेवलेल्या आहेत.
ही एक कडापा मारल्या, त्याच्यावर बघा हा पिण्याचा मटका, टाकी, टोप, दोन हांडे.
आता विचार करा ह्या जागेमध्ये ह्या सर्व गोष्टी राहिल्या असत्या काय, हा जर कडप्पा नसता तर. आणि दरवाजे जिथे बघताय आम्ही खाटीसाठी काय मस्त स्पेस मॅनेजमेंट केलेलं आहे.
आता काठी पण आम्हाला विचार पडायचा कुठे ठेवायची, कुठं कोपऱ्यात इकडे ठेवली की पळायची.
हो.
मग काय, मग पप्पांनी डोका चालवलं की हे हुक आणलं त्यांनी. आणि हे बघा, तर मग आम्ही कसं इथे एक स्टँडच करून घेतला मारून, म्हणजे कशा वस्तू त्या पटकन भेटतील ना कशा जागेवर,
हे बघा. मग आम्ही एक आयडिया केली, पूर्ण कडप्पाच मधून असा कट केलाय आणि त्याच्यामध्ये पूर्ण हा फिट केलाय.
त्याच्यात मशीन हे करून फिट केलं.
आता हा कसा पूर्ण प्लेन सरफेस झाला. इथे कसं आता काही आपण सामान पण ठेवू शकतो, पण मशीन जर वरती आली असती तर इथे कशी अडगड झाली असती. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आमच्या चाळीतल्या छोट्याशा घरातील सुंदर असं स्पेस मॅनेजमेंट. ॲक्च्युली आमचं चाळीतलं घर आहे ना तो 150 स्क्वेअर फीटचा आहे आणि खाली आणि वरती अशा दोन रूम आहेत. आणि मुंबईतलं चाळीतलं घर म्हटलं की जागा कशी कमी असते आणि या कमी जागेतच आम्ही सर्व गोष्टींची एवढी मस्त स्पेस मॅनेजमेंट केली आहे ना, ते सुद्धा तुम्हाला दाखवायचं होतं. तर मंडळी, फायनली आता ना आपण आपल्या चाळीतल्या घरामध्ये एंट्री केलेली आहे आणि आमचं चाळीतलं घर ना 2 माळ्याचं आहे. तर ही पूर्ण खालची रूम आहे आणि खालची रूम ना आमची म्हणजे पूर्ण किचनचा एरिया आहे. बघताय कशा प्रकारे एकदम मस्त आम्ही सर्व गोष्टी मॅनेज करून ठेवलेल्या आहेत. कमी जागेमध्ये एकदम व्यवस्थित सर्व गोष्टी आहेत. आणि इकडे ना हा किचनचा भाग आहे. तर किचन म्हणजे आईचा सर्व भाग असतो, आईच जास्त करून इथे असते, बरोबर नाही?
हो, आता किचन म्हटलं तर आपलंच असतं, कुठे काय ठेवायचं, कसं काय ॲडजस्ट करायचं ते आपल्यालाच माहिती.
हा, ते तर आहे. हा, आणि किचन मध्ये प्रत्येक गोष्ट कुठे आहे ना ते आईला व्यवस्थित माहित असते ना आई?
हो.
आता काही जणांचे मोठे पण रूम असतात ना.
हो, काही जणांचे मोठे रूम असून पण घरात म्हणजे पसारा असतो.
तर मोठा घर किंवा लहान घर मॅटर नाही करत, तुम्ही घर कशा प्रकारे ठेवता ते महत्वाचं आहे.
हा,
तर आता आपण सुरुवात करूया. आम्ही कशा प्रकारे आमच्या चाळीतल्या घरामध्ये स्पेस मॅनेजमेंट केलेली आहे ना ते तुम्हाला दाखवतोय. आता आई, पहिलं तर तू काय दाखवते?
आता आपल्या दरवाजाच्या समोर एंट्री केली ना, तिथे समोरच कॅलेंडर आहे,
हा, आणि मंडळी इकडे ना आम्ही प्रत्येक भिंतीला बघताय अशा प्रकारे हे हुक लावलेत.
खूप लावून ठेवतो असे.
हा
इथे मास्क ठेवलेत, कारण आम्ही बाहेर कुठे गेली ना तर मास्क घालून जातो, कारण इकडे सगळं कामं चालू आहेत ना.
हा, कन्स्ट्रक्शनची कामं असतात त्याच्यामुळे आम्ही
हा, त्याच्यामुळे सगळ्यावर धूर म्हणजे भरपूर धूर असतो बाहेर, त्याच्यामुळे आम्ही मास्क घालूनच जातो बाहेर.
हो. आणि आता कसं आम्ही कोणता पण खिळा वापरलेला नाही, कारण खिळा वापरला ना की व्यवस्थित म्हणजे दिसत नाही, पण हे हुक आहे मस्त दिसतात ना.
हो, हे खूप मस्त दिसतात, म्हणजे बघा मॅचिंग होते.
हा, आणि हे हुक लावल्यामुळे ना म्हणजे प्रत्येक गोष्ट जागच्या जागी ठेवता येतात ना.
आणि इथे पण, हो, आणि इथे चष्माला पण बघा हे कसं लावलं ते ह्याच्याने घासत नाही आणि ह्याच्याने घासतात. हे नाही वापरायचे चष्मा ठेवायला. हे बघा, हे असे असतात ना ते, म्हणजे हे कसं काच वगैरे खराब नाही होत.
आता ही गोष्ट आता जागा फिक्स झाली चष्माची किंवा मास्कची, तर म्हणजे आपल्याला लगेच लक्षात येतं की इथे ठेवलेलं आहे.
असं हो, समोरच पटकन बाहेर गेले तरी त्याला इथे समोर मास्क पटकन घालून जायला म्हणजे बरं पडतं, पटकन दिसतो.
हा, आणि इकडे काय आहे, हा आमचा ना म्हणजे किचनच्या समोरचा भाग आहे. इकडे सर्व फ्रीज वगैरे आहे आणि फ्रीजच्या पेक्षा पण इतर सर्व सामग्री आहे ना ही.
हो, फ्रीजच्या वरती पण आम्ही ठेवतो सामान, म्हणजे काय अशा औषधाच्या वगैरे बॉटल.
हा, हे बघा. हा
आणि इथे वरती ना हा कवर ठेवलेला आहे, त्याच्यात पण खिशामध्ये पण फणे काय, मी पावडरचा डबा काय, टिकल्या वगैरे, माझं चाप वगैरे पण ठेवते म्हणजे आतमध्ये असे.
हा हा. आता प्रत्येकाच्या घरात फ्रीजवरच काही ना काही म्हणजे ठेवलेलाच असतो, पण आम्ही कसं त्याच्या व्यतिरिक्त ना हा अशी शीट भेटते ती ठेवलेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही कंगवा किंवा फणी असे वेगवेगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी ठेवू शकतात, म्हणजे इकडे तिकडे जाण्याचा प्रश्न नाही येत नाही.
हो, पटकन आपलं घेतलं की झालं काम आपलं.
हा, ते तर आहे.
इथे आरसा आहे आमचा, इथे पण चष्मा लावायला, ही पप्पाची चष्मा इथे असते.
हा हा, इकडे पण आहे बघा.
आणि इथे बघा हा लाईटीचा बोर्ड आहे, त्याच्यावर माझं ही तेलाची बॉटल, नेलपालिश, हे कुंकू वगैरे मी इथे ठेवते
हा, म्हणजे लगेच लक्षात येईल.
त्याच्यावर. <laughs>
आता आपण इकडे आरसा लावलेला आहे आणि आरसाच्या बाजूलाच ह्या सर्व इतर गोष्टी आहेत. इकडे ना आम्ही आरसाच्या बाजूला हा स्टँड लावलाय.
इथे स्टँड आहे, स्टँड म्हणजे इथे कसा हे मोबाईल कसं स्टँडमध्ये ठेवून चार्जर वगैरे लावायला बरं तिथे. म्हणजे हे डबे पण इथे आहेत माझे दळणाचे, म्हणजे नाचण्याचा पीठ आहे, ह्याच्यात हे खाऊचा, इथे भाजीचा पण मी टोपला इथे ठेवलाय.
हा, हे बघा.
फ्रीजमध्ये मी जास्त करून भाज्या ठेवत नाही, आणली की इथेच ठेवते. टमाटर वगैरे इथेच ठेवते मी.
हा, ते तर आहे. भाजीवर लगेच म्हणजे आम्ही एक टोपली ठेवलेली आहे, म्हणजे काही भाजी आणली ना की इथे ठेवतो, म्हणजे लगेच लक्षात येईल बाबा टोपलीत भाज्या आहेत, आपल्याला तिथूनच घ्यायच्या आहेत. तर आता मेन पार्ट ना आपण इकडे जाऊया. हा आपला किचन आहे आणि ह्याच्यामध्ये एकदम मस्त आईने स्पेस मॅनेजमेंट करून ठेवलेलं आहे, म्हणजे पद्धतशीर एकदम.
हा आता हा इथे आपला स्टँड आहे.
बघा. हा, हा बघा
स्टँड पण आमचा छोटा आहे म्हणून भांडी पण आम्ही कमीच ठेवतो.
स्टँड बघू शकता. आम्ही एकदम छोटासा स्टँड घेतलेला आहे. आता चाळीतल्या घरामध्ये कशी जागा कमी असते, मोठा स्टँड घेतला तर इतर पण गोष्टी ठेवायला आपल्याला जागा नाही होत, त्याच्यामुळे एकदम आम्ही जागेच्या नुसारच हा मस्तपैकी स्टँड आणलेला आहे.
हो
आणि ह्याच्यात पण एकदम मस्त पद्धतशीर गोष्टी राहतात ना.
हो, म्हणजे भांडी कमीच म्हणजे आम्ही ठेवतो, कारण आपल्याला जी यूज करतो तीच.
हा.
हा स्टँडची भांडी ना आमची रात्री संध्याकाळी पुरी खाली होतात, म्हणजे दररोज संध्याकाळी आपल्याला रात्री पुसायला पण चांगला भेटतो.
हो, ते तर आहे.
नाहीतर आपण बघा एक एक महिना 15-15 दिवसां आपण स्टँड पुसत नाही, पण आमचा खालीच होतो स्टँड, म्हणजे खाली झालं की मग ते पुसायला बरं भेटतं.
हा. हो.
खाली झालं भांड्यांचं की पुसून काढायचं. आणि एक कुलूप बघा, ते पण इथेच आम्ही ठेवलं, कारण पटकन घाईघाईने बाहेर गेलो की पटकन समोर कसे दिसायला आणि इथे कसं जागा पण हा दिसण्यात येतात.
लगेच दिसण्यात येतात ते.
मग आम्ही ते स्टँडच लावून ठेवतो.
हा. आणि मंडळी इकडे ना हा बाकीचे सर्व डब्यांचा सेक्शन आहे आणि इकडे मस्त आम्ही कडप्पा मारून घेतलेले आहेत, ज्याच्यामुळे एकदम पद्धतशीर सर्व गोष्टी कमी जागेमध्ये व्यवस्थित आपल्याला ठेवता येतात. हा फक्त पूर्ण किचनचा भाग आहे आणि इकडे आईने सर्व वेगवेगळे डबे ठेवलेले आहेत. आई या डाळीसाठी इथे मॅनेज केलंय ना?
हा, ह्या डाळींसाठी ठेवते. आणि इथे काय साखर दुसरा काय आपलं खाया बियाचं काय असतं तो ठेवते.
हे बघा, म्हणजे आम्ही ना डबे पण एकदम साईज नुसार घेतलेले आहेत. हे बघा, हे छोटे डबे आहेत, हे मोठे डबे आहेत इकडे साईडला. हा खास करून थोडासा आम्ही ना कडप्पा मोठाच ठेवलाय, बाकी वरती आहेत ते भांड्यांसाठी बनवलेले आहेत आणि ते एकदम बघते छोटे आपण कडप्पा असे मारलेले आहेत, म्हणजे कमी स्पेस तिथे ठेवलेली आहे, म्हणजे खालचे डबे एकदम व्यवस्थित राहू शकतात. आणि हे वरती ही सर्व भांडी ठेवलेली असते इकडे.
हो, वरती पण भांडी ठेवलेली आहे, ते खाली वरती पण वापरत नाही ते डबे म्हणजे ठेवते.
हा,
जास्त म्हणजे भांडी वापरत नाही ती वरती ठेवते आणि आपली लागणारी इथे ठेवते.
अच्छा, हा. आणि हा बघा, हा बघताय किचन कशा प्रकारे आहे आमचा खालचा. आणि इथे नेहमी आई जेवण बनवत असते. आपल्या रेसिपीचे व्हिडिओ पण इथे सर्व शूट होत असतात. अशा प्रकारे व्यवस्थित आम्ही किचन बनवून घेतलेलं आहे.
ना हा बघा, इथे पण एक स्टँड मारून घेतलेला आहे. म्हणजे कसे आपल्याला वस्तू की कशा जिकडे तिकडे आपल्या असतात ना. आता सूर्य एकीकडे असणार, हे कठीण करायचं दुसरीकडे, परत हे दुसरीकडं असणार, असे वेगवेगळे ठिकाणी असतात. मग आम्ही कसं इथे एक स्टँडच करून घेतला मारून, म्हणजे कशा वस्तू क्या पटकन भेटील ना कशा जागेवर, इकडे तिकडे पसारा नको. म्हणजे एवढ्याशा स्टँडमध्ये किती वस्तू आहेत बघा आता तुम्हीच.
हा, एवढी जागा बघा केवढी कमी आहे आणि आम्ही एवढ्या सर्व गोष्टी तिथे पद्धतशीर ठेवलेल्या आहेत.
हे बघा किती आहेत वस्तू.
हा, आणि एकदम लगेच आपल्याला इझी म्हणजे विचार करायला पण नाही लागत कुठे ठेवलेले, लगेच इथे दिसण्यात येते.
विचार करायला नका आणि शोधायला पण नको, पटकन आपल्या समोर दिसणार.
हो, हा. आणि इकडे ना हे आपले सर्व क्लिनिंग आयटम, बाकी इतर सर्व गोष्टी जास्त करून म्हणजे रोजच्या वापरामध्ये नाहीत ना, ते आम्ही इकडे ठेवतो. आणि वरती पण जे कमी वापरामध्ये येतात ना ते सर्व गोष्टी आहेत इकडे पण. हे सर्व क्लिनिंगचे आयटम ना आम्ही इथे ठेवलेले आहेत. हे बघा. आणि आता कसं आपल्याला भाजी लागणार आहे ना रात्रीच्या जेवणाची, पण आई सर्व तयारी करून ठेवते अगोदरच, ही सकाळीच भाजी आणून ठेवलेली आहे.
तर संध्याकाळी पाणी आलं की धुवायचं.
हा, टोपाच्या इथेच ठेवलाय पाण्याच्या.
आणि इथे पण ना हुक लावून घेतला आम्ही बघा, छत्र्या ठेवायला.
आता पावसातून आले ना की ओल्या छत्र्या असतात, त्याच्यामुळे आपण बाथरूमच्या इथे ठेवतो.
ते कसे मग बाथरूम मध्ये आपल्या इथे हुक लावला म्हणजे कसे नितळत असतात त्या बाथरूम मध्ये.
हा
इथे ब्रश वगैरे सगळं आपलं ठेवायला, कॉलगेट वगैरे तिथे एक स्टँड मारलाय.
हा, ते असं स्टँड मारून घेतलेलं आहे आम्ही आणि व्यवस्थित एकदम मॅनेज करून ठेवलेलं आहे. आणि इकडे खाली बघायला गेला ना, इकडे पण हा सर्व गॅसचा भाग आहे. इथे असा गॅसचा स्टोव आम्ही ठेवलेला आहे कडप्पा मारून.
इथेच पण सर्व तेलाची किटली वगैरे पकड इथेच मी ठेवते. हे इथे जेवणाची टोपं, आपली दळणाचे म्हणजे पिठाचं, तांदळाचं, इथे ह्या तेलाचा ड्रम, इकडे बाटलं ठेवते.
हे बघा. आणि इथे ना हा वरचा भाग आहे तो आम्ही टोपांसाठी केलेला आहे. बाकी खाली सर्व मोठे मोठे डबे आहेत ते आतमध्ये राहतात. आणि असा इथे एक मधी खास गॅसचे बाटले ठेवण्यासाठी केलेले आहे.
बाटल्यांसाठी कसं वेगळं असे कडापा मारून घेतल्या आणि इकडे टोपं जेवणाची ठेवायला वेगळे डबे.
हा, आणि आता इथे पण बघा ना आम्ही टाक्या कशा प्रकारे ठेवलाय. टाक्यांचं तुम्ही बघितलं ना स्पेस मॅनेज काय पद्धतशीर केलंय बघा.
ती पण आता बघा, ही एक कडापा मारल्या, त्याच्यावर बघा हा पिण्याचा मटका, टाकी, टोप, 2 हांडे
हा, इकडे बघायला गेला ना हे दोन हंडे आहेत. आता विचार करा ह्या जागेमध्ये ह्या सर्व गोष्टी राहिल्या असत्या काय, हा जर कडप्पा नसता तर ह्या गोष्टी अजिबात आपल्याला ठेवायला मिळाल्याच नसता. पण आम्ही बघा काय आयडिया केला, इथे मस्त असा कडप्पा मारून घेतलाय, त्याच्यामुळे एवढ्या
आणि एवढी भांडी ठेवल्या.
सर्व गोष्टी आपल्याला इझिली ठेवता येतात.
आता आंब्याचा हांडा पण आम्ही दररोज घासत नाही, कारण
तो तांब्याचा हंडा कसा काळा पडतो ना लगेच, हप्त्याभरातच काळा पडतो.
काळा पडतो म्हणजे ते पितांबर, आताचे पितांबर बरोबर नसतातच. पण आम्ही ना हा दररोज नाही खाली करत, 8 दिवसांनी खाली करतो ना, घासतो.
हप्त्याभरात खाली करतो.
हा, तो पाणी वापरला तरी चालतो. जेवढं पाणी ना शिळा असतो तेवढा चांगला असतो तांब्यातल्या हांड्याचा.
तांब्याच्या हंड्यामध्ये कसे वेगवेगळे मिनरल्स असतात, त्याच्यामुळे जास्त टाइम ठेवला ना तर आपल्याला शरीराला चांगले हेल्दी असतात, पौष्टिक असतात तो पाणी. अशा प्रकारे हा आमचा ना पूर्ण खालचा किचनचा भाग आहे. आणि मला जास्त करून हाच भाग आवडला, कारण इथे एकदम मस्त आम्ही ना स्पेस मॅनेज करून ठेवलेले आहे. बघा ना, एवढ्या कमी जागेत ह्या सर्व गोष्टी व्यवस्थित मॅनेज करून ठेवलेल्या आहेत. आई, हा म्हणजे कोणी बनवला होता अगोदर?
हा पप्पाचा डोका आहे.
पप्पाने. हा ना, पप्पाने विचार करून एकदम मस्त मांडणी केलेली आहे. इथे पहिले दोन फळ्या होत्या, पण तिथे पण आम्हाला व्यवस्थित भांडी ठेवायला नव्हती मिळत.
भांडी पण राहायची नाही.
मग 3 ते 4 वर्ष अगोदर आम्ही हा सर्व पद्धतशीर परत किचन बनवून घेतला आणि याच्यामुळे कसं व्यवस्थित सर्व गोष्टी आम्हाला ठेवायला मिळतं त्याच्यामध्ये. अजून इकडे पण आपल्या काही गोष्टी आहेत. आता वरती बघायला गेला ना, हा इकडे मस्तपैकी आपण ना कडप्पा मारून घेतलेला आहे. आणि वरती काय काय गोष्टी ठेवतेस तू?
वरती खास ना मी कांदे ठेवते, खास पावसाळ्याच्या कांद्यांसाठी ते कडापा
हा ना, हो. आता डेली वापरासाठी जे कांदे असतात ते आई इथे पण ठेवते.
ते मी किचन मध्ये ठेवते.
हा, बाकी म्हणजे नेहमी काढायला लागत नाही, ते सर्व वरती स्टोअर करून ठेवतो आम्ही. आणि मंडळी, आमचा ना अगोदर इथे फ्रीज नव्हता, तर आमचा खूप विचार होता की फ्रीज घ्यायचा, फ्रीज घ्यायचा.
हो, मला फ्रीज घ्यायचं होतं, पण वरती माल्यावर ठेवलं तर माल्यावर होल कमी आहे माल्याचा, म्हणून वरती जाऊ शकत नव्हता फ्रीज.
हा,
आता खाली घेतलं तर खाली कपाट एवढा होता कपड्यांचा ना, ते ठेवू शकत नाही.
इथे मोठा एकदम कपाट होता. हा एवढी इथून बघताय हा आणि हा पूर्ण हा एवढी जागा घेतलेली कपाटाने, मग आम्ही तेवढा कपाट पूर्णच काढून टाकला ना,
बनवलेला आम्ही पूर्ण काढला ना, बोलला चला एकदाची फ्रीज घेऊया.
हा, आणि फ्रीज घेतला. आता कपाटामधला एवढा सामान आम्ही कुठे नक्की ठेवला, त्यासाठी पण हा, त्याच्यासाठी पण आम्ही मस्त स्पेस मॅनेजमेंट केलेली आहे.
एवढे कपडे सगळ्यांचे होते ते.
ते तुम्हाला वरती कळेल, वरती आपल्या रूममध्ये जाऊ तेव्हा. आता हा पूर्ण आपण खालचा भाग दाखवतोय. हा बघताय, हा आपण इथे कपाट बनवलाय. इथे सर्व आहे, मोटार वगैरे ठेवतोस ना तू,
हा, पाण्याची मोटर वगैरे, अजून काय म्हणजे असं साबण वगैरे सर्व काय ठेवते मी त्याच्यात.
साबण वगैरे. हा, एक्स्ट्रा साबण म्हणजे आम्ही आणून ठेवतो, तर ते हा आता कसा मोटार वगैरे साईडला ठेवला ना तो अडगड वाटतो, त्याच्यामुळे हा कपाटामध्ये एकदम व्यवस्थित पद्धतशीर राहतो.
काय पावडर साबण आणून ठेवली तरी मी त्याच्यातच ठेवते व्यवस्थित आतमध्ये. म्हणजे पाईप वगैरे पण आतमध्येच मी ठेवते, कारण आमचं चाळीतलं पाणी कसं बाहेरून आम्ही भरतो ना, मग पाईप वगैरे बाहेरून जॉईन करायला लागतं.
हा हा, हो.
तो मोठा पाईप आहे तो पण मी ह्याच्यातच ठेवते.
आणि इकडे पण ना हे आमचे म्हणजे कसे पाण्याचे एक्स्ट्रा, म्हणजे कोण पाहुणे मंडळी आले ते पाणी जास्त लागतो आपल्याला.
पाणी लागतं, मग इकडे मी भांडी अर्धी भरून ठेवते, ड्रम ते टंग आहे.
हा, ड्रम वगैरे आहे, मोठा ड्रम.
आणि शिळी पण बघा आम्ही कशी करून घेतल्या होती, एल साईड आहे हे बघा वरून,
एल टाईप मध्ये आपण शिडी बनवून घेतलंय.
कारण ना इथे खाली पण काहीतरी सामान ठेवू शकतो अशा पद्धतीत,
हो, त्याच्यामुळे. आणि अशी पूर्ण बसली पण नसती, त्याच्यामुळे आम्ही अशा पद्धतीने टाकलंय. दरवाजाच्या इथेच ठेवलंय, चढायला उतरायला बरं.
म्हणजे चढायला उतरायला पण बरं. म्हणजे
हो, ते तर आहे. आणि दरवाजे जिथे बघताय आम्ही खाटीसाठी काय मस्त स्पेस मॅनेजमेंट केलेलं आहे.
आता काठी पण आम्हाला विचार पडायचा कुठे ठेवायची, कुठं कोपऱ्यात इकडे ठेवली की पळायची.
हो.
मग काय, मग पप्पांनी डोका चालवलं की हे मग हुक आणलं त्यांनी. आणि हे बघा
हे बघा, खाली असा हुक लावलाय आणि याच्यावर मस्त ठेवता येते.
इथे खाली हुक लावलाय तिथे, आणि इथे एक वरती हुक लावलाय, म्हणजे त्याच्यात बरोबर दरवाजाच्या पाठीमागे बसते ती,
हा, म्हणजे नेहमी म्हणजे काढायला पण इझी राहते, पण चांगली, टेन्शन फ्री.
पडत नाही काय नाही, म्हणजे टेन्शन नाही.
हा,
आणि इथे दरवाजाच्या पाठीमागे पण एक आपली पिशवी भाजीला जाण्यासाठी.
हे असे हुक लावलेत म्हणजे जेणेकरून कसे आता कामावरून पण काही मंडळी आले ते कपडे वगैरे ते ठेवाय होतात,
आणि कपडे आले की आपले ओले बिले आले की कुठले वापरायचे ते मग इथे आपले ठेवतात रोजचे.
जिकडे तिकडे जात नाही त्याच्यामुळे.
हा, म्हणजे आपले ठेवतात इथे आल्यावर ना. एक टावेल म्हणजे खास हात पुसायसाठी.
हा, आणि आई पिशवी म्हणजे ही भाजीची आहे, आले की इथेच ठेवते, म्हणजे कसं त्याच्यानंतरला जो सामान असतो तो तिकडे ठेवण्यात येतो सर्व भाजी वगैरे त्या टोपलीमध्ये. तर हा झाला आमचा मंडळी पूर्ण खालच्या रूमचा स्पेस मॅनेजमेंट. आईने सर्व ही स्पेस मॅनेजमेंट केलेलं आहे. काही गोष्टी पप्पांनी डोका लावून मस्त फिट केलेल्या आहेत प्रत्येक व्यवस्थित पद्धतीने. आणि हा बघा अशा प्रकारे आमचा पूर्ण हा खालचा रूम आहे. आणि इकडे पण ना मंडळी आमचा छोटासा वरती पोटमाळा आहे हा बघा. म्हणजे काही पण अडगडीचं सामान जे खाली राहू नाही शकत किंवा रोजच्या वापरामध्ये येत नाही, मोठी मोठी भांडी वगैरे झाली तर आम्ही ते इथे सर्व ठेवतो. म्हणजे कसं घरामध्ये जास्त करून पसारा आहे दिसत नाही.
हो, म्हणजे काय आपल्या जास्त दररोज म्हणजे वापरत नाही ना भांडी, ती आपलं वरती कधीतरी वापरतो ती, ती मग वरती पोटमाळ्या ठेवतो, म्हणजे कसं पसारा नाही घरात आपले टाकला त्या आतमध्ये
हो.
तर मंडळी, हा झाला आमच्या खालच्या रूमचं स्पेस मॅनेजमेंट. आता वरती जाऊया ना आपण आई?
हो, चला.
चला वरती तुम्हाला दाखवतो आम्ही एकदम कशा प्रकारे पद्धतशीर सर्व गोष्टी ठेवलेल्या आहेत. तर मंडळी फायनली आता आपण आपल्या वरच्या रूममध्ये एंट्री केलेली आहे आणि वरच्या रूमला ना एंट्रीच्या इथेच पूर्ण बघताय, पहिला तर आपल्या महाराजांचा फोटो फ्रेम आहे बघताय आणि त्याच्या बाजूलाच ना म्हणजे आपले फॅमिलीचे पण काही फोटो लावलेले आहेत. ते लहानपणीचे आहेत आमचे, खूप लहानपणी काढलेला तो एक फोटो आहे. आणि इकडे आई आणि पप्पांचा एक फोटो आहे, गावाला काढला होता तो. आणि वरच्या रूममध्ये पण आम्ही ना मस्त एकदम स्पेस मॅनेजमेंट केलेली आहे. फक्त वरचा रूम आमचा कशा प्रकारे आहे, पूर्ण वेगवेगळ्या गोष्टी बरोबर पद्धतशीर आम्ही जागच्या जागेवर ठेवलेल्या आहेत. आणि हा बघा, हा इकडे तर पहिला ना हा पूर्ण भाग आईचा आहे. इकडे सर्व आई काही ना काही गोष्टी करत असते. ही एक टेलरिंग मशीन आहे, कारण आई कसं टेलरिंग काम करते, वेगवेगळे गिरायकून आईला ऑर्डर येत असतात. आणि इकडे बघताय आम्ही कशा प्रकारे मॅनेजमेंट केलेलं आहे. इकडे काय काय केलंय सांग जरा.
आता ही बघा, ही इथे ना कळापाशी कपाट हा बनवून घेतला ना कपड्यांना. मग ही ती कळापा इथे आहे ना, ही कळापा इथे बघा कशी कठीण करून चौकोन बॉक्स केलेला आहे आणि त्याच्यात मशीन टाकलेली आहे.
आता फक्त तुम्ही विचार करा, आपण जर मशीन कडप्पा वरती ठेवलं असतं ना तर तेवढीच जागा पूर्ण एक्स्ट्रा घेतली असती मशीनने.
म्हणजे हो, मशीनला जागा किती लागते तर तुम्हाला माहिती आहे. मशीन आपण जी चालवतात त्यांना तर माहिती असेल केवढी जागा लागते.
हा,
मग आमची बघा कशी आहे,
मग आम्ही एक आयडिया केले, पूर्ण कडप्पाच मधून असा कट केलाय आणि त्याच्यामध्ये पूर्ण हा फिट केलाय.
त्याच्यात मशीन हे करून फिट केलं.
आता हा कसा पूर्ण प्लेन सरफेस झाला. इथे कसं आता काही आपण सामान पण ठेवू शकतो, पण मशीन जर वरती आली असती तर इथे कशी अडगड झाली असती, कोणतं सामान व्यवस्थित ठेवायला नसतं जमला. आणि त्याच्यामुळे आम्ही अशी एक आयडिया मस्त लावलेली आहे. आईची आयडिया होती मधून कडप्पा असा कटिंग करून मशीन आतमध्ये टाकण्याचा, जेणेकरून आपली मस्त आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीमध्ये जागा मिळते वेगवेगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी. आणि हा आम्ही खाली बघतोय अशा प्रकारे व्यवस्थित असा कपाट बनवून घेतलेला आहे. हा कपाट बनण्याचं कारण म्हणजे तुम्हाला खालीच सांगितलं, आपला एक मोठा कपाट होता ना आई?
हो, तो काढला आणि तिथे फ्रीज ठेवली आणि मग कपड्यांसाठी हा कपाट केला.
हा, एवढा सर्व सामान होता, कपडे ते ठेवायचे कुठे?
आता कपडे किती असतात तुम्हाला माहितीच आहे प्रत्येकाचं.
हा, तर त्यासाठी ही आम्ही आयडिया केली, पूर्ण असा कडप्प्याचा कपाट बनवून घेतलेला आहे आणि एकदम मजबूत आहे, म्हणजे तुटण्याचा सवालच नाही, याचा खराब होण्याचा सवाल नाही. आणि कडपामध्ये कसे कॉक्रोच वगैरे जास्त येत नाही. आता लाकडाचे सर्व टेबल किंवा कपाट असतात तर त्याच्यात कॉक्रोचचा खूप असतं.
कॉक्रोच पण आणि बुरशी पण लागते पावसाळ्यात.
त्याच्यामुळे आम्ही विचार केला की कडप्पाच बनवून घेऊया. आणि मंडळी इकडे ना टाक्या, छोटे मोठे डबे, बाकीची इतर गोष्टी, अशा बऱ्याच गोष्टींचा अडगडीचा सामान होता. आणि अशा प्रकारे कपाट बनवल्यामुळे ना सर्व सामान आतमध्ये गेलेलं आहे आणि आपल्या घरामध्ये पसारा होण्याची शक्यता कमी झालेली आहे. नाही?
हो, आता कसा आपला दिसतो.
आणि इकडे पण बघा आता आमचा कडप्पा असा बनवून घेतला आणि त्याच्यामुळे बघा इथे इस्त्रीचा सोय झालेली आहे आमची ना.
म्हणजे इस्त्री पण इथे करतो, मुलांचं कपडे सर्वांचं, आणि मला अस्तर वगैरे फॉल वगैरे इस्त्री करायची असली तरी पण इथेच करते.
हा,
म्हणजे ही चादर कशी आमची इथेच असते.
बरा होतो.
आणि कटिंग करायचं काय असलं तरी ब्लाऊज पण इथे कटिंग केलेले ठेवायला, कटिंग करायला पण बरं पडतो.
आणि ते हा, तर ही एक ऑर्डर आलेली आहे, ते सर्व ब्लाऊज आईचे इथेच आहेत, सर्व काम चालूच आहे आईचा सर्व ऑर्डरचा. आणि इथे बघा इस्त्रीच आहे.
आता इथे इस्त्री पण आमची इथेच असते. इथं बोर्ड एक लावून घेतला इस्त्रीसाठी खास, आणि इथे माझी मशीनची मोटरसाठी, आणि बल्ब पण इथे घेतलाय.
मशीन. हा, इथे जुगाड बघा आम्ही काय लावलाय मस्तपैकी.
हे बघा इथे.
इथे एक छोटासा बल्ब घेतलाय, म्हणजे आईला व्यवस्थित काम करायला इझी होतो, लाईट म्हणजे मस्त मिळते. आणि बघा अशा प्रकारे हा पूर्ण भाग आहे. इकडे पण ना आम्ही असा छोटासा स्टँड लावलेला आहे. बाकीच्या इथे छोट्या मोठ्या गोष्टी इथे ठेवता येतात, मोबाईल ठेवता येतात. आणि वरती कसा एक इलेक्ट्रिक बोर्ड आहे, त्याच्यामुळे चार्जिंग वगैरे आपल्याला बरा पडतो नाही.
हो, प्रत्येक ठिकाणी आमचं असं बोर्ड आहेच.
आणि इथे पण बघा आता मस्त स्पेस झालेली आहे, ज्याच्यामुळे छोटे मोठे डबे असतात ते पण आम्हाला इथे म्हणजे ठेवायला बरे पडतात.
म्हणजे वरती पण सामान ठेवू शकतो आपण आणि आतमध्ये पण, म्हणजे जागा भेटली ना, खालची पण, खालची पण आणि वरची पण.
हा, जागा अजून मिळाली आपल्याला.
इथं बसू पण शकतो आपण.
हो, एकदम मजबूत आहे. आणि इथे पण एक छोटासा कडप्पा मारलाय टीव्ही साठी खास करून. बाकीच्या आईच्या पण इतर काही शिलाई मशीनचं सामान असतो तर तिथे कडप्पा छोटा मोठा ठेवतो, म्हणजे बटन वगैरे झाले ते नाही.
हो,
आणि इथे पण ना आम्ही असं छोटासा स्टँड लावलाय कपडे वगैरे ठेवण्यासाठी, तर तिथे ठेवता येतात. म्हणजे काही असला कोण कामावरून आला, खाली पण ठेवता येतात, वरती पण ठेवता येतात.
वरती पण.
आणि आता इकडे दाखवतो, हा आमचा मंदिराचा भाग आहे, म्हणजे एंट्रीच्या इथेच आहे आपला. हा बघा इथे खाली एंट्री आहे आणि त्याच्या इथेच आपण हा असा मंदिराचा भाग बनवून घेतलेला आहे. इथे पण ना वेगवेगळ्या गोष्टी आम्ही पद्धतशीर ठेवलेल्या आहेत. हा सर्व इथे ग्रंथ ठेवण्यासाठी आई बनवलास ना?
हा, ग्रंथ ठेवायला एक अशा आपल्या चटई पण असतात तिथेच, हे ग्रंथ पण असतात तिथेच.
तर मस्त तिथे फळी मारलंय.
आणि इथे एक फळी मारला म्हणजे मोबाईल वगैरे ठेवायला.
हा,
मोबाईलला चार्जर पण इथे लावतो आम्ही, चार्जिंगला पण लावून ठेवतो. इथं बोर्ड पण आहे.
हो,
ह्याच्या खाली पण बघा हुकं लावून ठेवलेले आहेत. इथं कशी मग उपासना करताना पटकन चष्मा आपण काढतो ठेवतो, मग इथे हुक लावून घेतलाय. हे बघा.
ज्याच्यामुळे कशी लगेच सर्व गोष्टी मिळतात ना.
हो, लवकर म्हणजे आपल्याला तिथल्या तिथंच बरं पडतं.
आणि मंडळी इकडे ना आम्ही पूर्ण असा ट्रॉफ्यांसाठी सेक्शन केलेला आहे. आणि आमचा विचार होता की काहीतरी असा बनवायचा ट्रॉफ्यांसाठी, म्हणजे दिसायला पण एकदम छान दिसते.
कारण पप्पाच ना कुठला पण टार्गेट असला ना की ते पुरंच करायचं. मग ट्रॉफ्या अशा आणायच्या ना, मग कुठे पण आम्ही ठेवायची फळीवर.
हो.
पहिल्यांदा एक फळी अशीच मारून ठेवलेली काचेची छोटी, मग ती कमी पडली, ट्रॉफ्या जास्त आणि फळी कमी. म्हणजे मग आमच्या डोक्यात आला की एवढ्या ट्रॉफ्या ठेवायच्या कुठं.
मग असं हे कपाट बनवून घेतला आम्ही.
मग हा असा बनवला.
आमचा प्लाय होता खाली ना, पोटमाळा, पहिला जुना पोटमाळा होता तेव्हा आकावरती माळा नव्हता, मग जुना पोटमाळाच फक्त होता छोटा, म्हणजे बसायपुरता, वरती उभा राहू शकत नाही. त्याच्या फळ्या आल्या ना, त्यांचा आम्ही हा एक कपाट बनवून घेतला.
फक्त एक एवढा पद्धतशीर आहे. मोठ्या ट्रॉफ्यांसाठी इकडे अलगचं सेक्शन केलंय आणि लहान ट्रॉफ्यांसाठी इथे दोन असे कंपार्टमेंट आपण केलेले आहेत, जिथे सर्व गोष्टी मस्त ठेवता येतात. आणि बाकी त्याच्यानंतरला तर हा इकडे आपला पीसीचा भाग आहे. हा बघा, इकडे पण सर्व आपण मस्त मॅनेज केलंय. हा पण आहे त्याच फळ्यांचा बनवला होता ना.
हो, ते प्लाय होते ना, ते बोला आता वेस्ट जातील ना, म्हणून आम्ही हे बनवून घेतलं.
हा.
चांगल्या मजबूत होत्या जुन्या अगोदरच्या आणि
हा कपाट एकदम मजबूत आहे, मस्त बनलेला आहे बघा. आणि इथं त्याच्यावरतीच आपल्याला सर्व पीसीची पण जागा झाली.
जागतिक आहे
इथे प्रिंटर आहे, ते ठेवायला मस्त झालं.
असा कीबोर्ड वगैरे, कीबोर्डला वगैरे मस्त म्हणजे बनवून घेतला की कसा पद्धतशीर होतो सर्व.
हा, ठेवता येतं सर्व. मग त्याच्यावरतीच ना आम्ही इथे सर्व पेपर वर्क म्हणजे ठेवण्यासाठी याचे प्रिंटरचे वगैरे पेपर असतात, तर बोलला इकडे तिकडे कशाला ठेवायचे, इथे पण असं एक बनवून घेऊया म्हणजे.
मग हा बॉक्स असा बनवून घेतला. मग पेपर आहेत ना, आपण झेरॉक्स वगैरे काढतो त्यांचे बॉक्स असे ठेवायसाठी म्हणजे हा खास मारून घेतला आम्ही.
हा, इथे ठेवता येते, म्हणजे जागा कमी जागेत चांगलं आपल्याला ठेवता येतात. आणि इकडे पण ना आपण एक फळी मारून घेतलेली आहे बघताय. आईचा सर्व टेलरिंगचा सामान वगैरे इथे ठेवण्यात येतो. इकडे तिकडे ठेवण्यापेक्षा म्हणजे कशी एकच जागा ठेवली ना की व्यवस्थित तिथूनच आपण घेऊ शकतो, म्हणून इथे एक छोटीशी फळी मारून घेतली. आणि इकडे पण ना अशा रस्त्या बांधल्या आहेत. आता कसे कपडे कमी आहेत, आज पाऊस नाही आहे त्याच्यामुळे बाहेर सुकत घातलेत, नाहीतर
आम्ही कपडे म्हणजे बाहेरच सुकत घालतो दिवसाचे, आणि मग रात्रीचं पंख्याखाली घेतो. त्याच्यासाठी 3-4 अशा रश्यामध्ये इकडे बांधून घेतल्या, कारण पावसाळ्याचे कपडे काही सुकत नाही ना बाहेर, पंख्याखालीच घालायला लागतात
हे बघा. हो, हा कोणता पण बंगला असू दे, चाळीतलं घर असू दे, प्रत्येकाची परिस्थिती एकच आहे. अशा प्रकारे घरात सुकवायला लागतात पावसाळ्यामध्ये ना.
कपडे. हो, पंख्याशिवाय तर कपडे सुकतच नाही.
हा, तर अशा प्रकारे ना आमची पूर्ण ही वरची रूम आहे. हे बघा, हा तिकडे आई मशीनचा सर्व दाखवला तुम्हाला तिकडे कशा प्रकारे आहे ते. आणि मशीनच्या वरतीच हा बघा असा आम्ही एक छोटासा इकडे पण ना पोटमाळा आहे, तिकडे बिछाना वगैरे सर्व.
इथे पण बिछाना वगैरे भरपूर म्हणजे बिछाना असा राहतो इकडे, असं बिछाण्यासाठी खास हा
हे बघा. हो, म्हणजे एकदम मस्त जागा बिछाण्याला पण होते,
एवढा हे करून घेतला मस्त. म्हणजे बिछाना पण अडगळीत नको आतमध्ये कुठे ठेवायला कोंबून, हा कसा उघडा असले ना बिछाना की म्हणजे
दिसायला पण बरोबर दिसत नाही.
हो असा वरती झाकून घेतलं की बरोबर व्यवस्थित राहतो.
हा, अशा प्रकारे आम्ही ह्या वरच्या रूममध्ये मस्तपैकी स्पेस मॅनेजमेंट केलेला आहे. एकदम वरची रूम पण ना पद्धतशीर दिसते. चाळीत भले आमचं छोटा घर आहे पण आम्ही एकदम मॅनेज अशा प्रकारे केलेला आहे ना, जो माणूस पण कोण आला की त्याला पण एकदम व्यवस्थित वाटेल बघा. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळाला आपल्या चाळीतल्या छोट्याशा घरातील सुंदर असं स्पेस मॅनेजमेंट. म्हणजे आम्ही ना प्रत्येक गोष्टीसाठी विशिष्ट अशी जागा केलेली आहे, जेणेकरून ती गोष्ट तिथे परफेक्ट फिट होईल आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये अशाच पद्धतीने स्पेस मॅनेजमेंट करू शकता. तर मंडळी, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? आजची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.